हॅलो.
भावेश पाटील आणि संजय करत होते.
हॅलो.
चला, भावार्थ सारंग वर्सेस बालू सुतार. भावेश पाटील. पाटील. आतापर्यंत जे सामने झाले त्याच्यामध्ये पिलनकर 5 नारळ घेऊन पुढे आहेत, शैलेश नाईक 4 नारळ पुढे घेऊन आहेत, संजय घरत 3 नारळ घेऊन पुढे.
हॅलो.
आणलं पाणी आणलं. हा?
बंटी बोलतो.
परत पुढे. भावार्थ टॉस विन. भावार्थ सारंग आणि बालू सुतार यांच्यामध्ये हा सामना रंगतोय. या सामन्यामध्ये किती नारळ घेऊन कोणता स्पर्धक वरचढ करतोय ते आपल्याला पाहायचं आहे.
हॅलो.
पहा, हसत मुखाने आनंदाने आनंद जगा, आनंदित राहा, दुगणित आनंद करा. अशा रीती पहिल्या फटक्यामध्ये कोणता नारळ फुटला? वा, जोरकत चढाई. बालू सुतार. दोघांचा एक एक गेला काय? हा? बरोबर झाली, एक एक गेला. 2-1, 2-1. कोणचा? तो सुतार आहे ना, सुतार. सुताराचे 2 ना.
हॅलो.
वा, सुंदर फटका. बालू सुतार यांचे 3 नारळ गेलेले आहेत. एक नारळ भावार्थ सारंग यांचा गेलेला आहे.
पोटात घुसेल बघ.
तर त्याच्या पुढचा सामना जो आहे प्रथमेश नाईक आणि शैलेश नाईक, शैलेश महाजन.
हा तेच.
वा, सुंदर. हातो हात आपला नारळ गेला. अशा रीतीने चौथा नारळ हा सुतार यांचा बाद झाला. अजून शेवटचा नारळ घेऊन जुगलबंदी चालू आहे. वा, सुंदर फटका. अशा रीतीने त्यांचा हा पाचवा नारळ सुद्धा 4 नारळ घेऊन भावार्थ सारंग आघाडी.
ए बाबू.
इकडे बस. हा? कुठले नंतर?
याच्या प्रथमेश नाईक.
मॅच लागते, मॅच लागते.
प्रथमेश नाईक आणि शैलेश महाजन.